लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला त्यावेळेस हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला आणि म्हणून तुमच्या मी त्या म्हणालो तुमच्या दीड हजाराच्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा मी म्हणालो होतो सावत्र भावानं त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण जोरात वाजवला पण अमिताभ बच्चनचा एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे एक ही मारा लेकिन सॉलिड मारा आणि तेच माझ्या बहिणींनी एकी मारा पण सॉलिड मारा सावत्र भाऊ दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित तुम्ही केलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके तरुण लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्य मान विजय मिळवून दिला आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो विजयानंतर विजयाचा गुलाल उदळायला येईन पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय मी सर्व मतदारांना बांधव भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला आलोय तुम्हाला वंदन करायला आलोय तुमचे आभार मानायला आलोय आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे तुमचा भाऊ शब्दाचा पक्का आहे पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो अशीच माया या सर्व आमदारांवर तीन आमदार दिले आज हेमंत पाटील आमदार आहेत राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे आणि या चारी भावांवर आम्हा सर्वांवर शिवसेनेवर तुमची माया आभाळागत राहू द्या ही विनंती मी आपल्याला करायला आलोय एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं यश हे डोळे दिपून टाकणार आहे एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं दोनशे सदोतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या आणि म्हणून काही लोक मला म्हणाले ही कसली लाट आहे कसली लाट आहे मी म्हणालो ही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे माझ्या लाडक्या भावानी निर्माण केलेली महालाट आहे आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले भले भले यांचा पत्ता कुठं गेला माहित नाही आणि म्हणून एवढं मॅन्डेड एवढं यश यापूर्वी कधीच या, या महाराष्ट्राने पाहिलं नाही कारण सक्के भाऊ कोण सावत्र भाऊ कोण आमच्या योजनामध्ये विरोध करणारे कोण तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात गेले कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली म्हणाल जग बसा आणि म्हणून मी सांगतो ज्या योजना सुरू केल्या लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या लाडक्या शेतकऱ्यांच्या त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही आणि हेमंत हे पाटील यांनाही सांगतो बाळासाहेबांच्या नावाचं हळद संशोधन केंद्र झालंय त्याच काम कुठेही थांबणार नाही हे काम पूर्ण होईल ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो